ajitpawar आणि एकनाथ शिंदेंसाठी हा धोक्याचा इशारा, फडणवीसांवर टीका करत काँग्रेसचा वार. राज्यातील महापालिका निवडणुकांमध्ये भाजप महायुतीला मोठं यश मिळालेलं असून भाजपाने सुमारे 120 नगरपालिकांवर आपला झेंडा रोवलाय. भाजपाच्या राजकीय इतिहासात आत्तापर्यंत मिळालेलं हे सर्वात मोठं यश आहे. अभूतपूर्व यश भाजपला मिळालेलं असून आता मुंबई महापालिका निवडणुकींसाठी भाजपा महायुती सज्ज असल्याचं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे. त्यावर आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष HARSHWARDHAN SAKPAL यांनी प्रखर शब्दात टीका केली आहे. devendrafadnavis हे जल्लाद असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि जे पाशवी बहुमत भाजपला मिळाले, नगरपालिकांमध्ये मिळालेलं हे यश ajitpawar आणि eknathshinde यांच्यासाठी धोक्याचा इशारा आहे, कारण सोबत घेतलेल्या प्रत्येक मित्र पक्षाचा घात करणे हा भाजपचा स्वभाव आहे, असंही सपकाळ यांनी म्हटलेलं आहे. जे पाशवी बहुमत भाजपला मिळाले, भाजपला नगरपालिकामध्ये मिळालेले हे यश ajitpawar eknathshinde यांच्यासाठी धोक्याचा इशारा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील विजयाच्या निकालानंतर काँग्रेसकडून भाजपवर पहिल्यांदाच वार करण्यात आला. 2029च्या निवडणुकीत हे दोघेही पक्ष भाजपसोबत दिसणार नाहीत. devendrafadnavis एक जल्लाद आहे आणि म्हणूनच त्यांच्यातला एक पक्ष विरोधकांशी हातमिळवणी करण्यासाठी निघाला आहे, अशी टीका HARSHWARDHAN SAKPAL यांनी भाजप आणि मुख्यमंत्र्यांवर केलेली आहे.
नाही, तो त्यांचा पक्ष आहे आणि त्यांच्या पक्षांना त्यांची रणनीती ठरवण्याचा अधिकार आहे. निवडणुकीच्या पूर्वी आम्ही कुठल्याही प्रकारचा अलायन्स करत नाहीये. त्यामुळे स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक संघटनेने जे निर्णय घेतले त्या अनुषंगानं काँग्रेस महाराष्ट्रामध्ये कार्यरत राहणार आहे.
मुंबईमध्ये काँग्रेस स्वबळावर लढणार की महाविकास आघाडीमध्ये लढणार, काय निर्णय झाला?
या संदर्भातला निर्णय हा आमचा झालेला आहे आणि त्या ठिकाणी आम्ही स्वबळावर निवडणूक ही लढणार आहोत.
असं 26 तारखेला ajitpawar आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे एकत्र येणार असल्याबाबत अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सांगितलंय आणि 26 तारखेपर्यंत दम धरा, 26 तारखेपर्यंत आपण बळी पडू नका असं वक्तव्य पुण्यात त्यांनी केलंय. कसं बघताल आपण?
तो त्यांचा पक्ष आहे, ते उपमुख्यमंत्री आहेत, ते त्याच पक्षातले घटक होते, त्यामुळे तुर्तास त्यांचं म्हणणं जे आहे त्याचा स्पष्ट अर्थ काय होतो हे समजून घेण्याच्या आधीच त्यावर प्रतिक्रिया देणं काही योग्य ठरणार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.